अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सगळ्यात विनंतीचा व्हिडिओ की नवनाथ पारायण कसं करावं. ताई, आम्हाला नवनाथांचे 36 पारायण करायची सेवा सांगितली आहे, कशी करायची? आता आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ह्या श्रावण महिन्यामध्ये बघा नवनाथ पारायण करावं प्रत्येकाची इच्छा असते. बऱ्याच वेळा असं सांगितलं जातं की महिलांनी नवनाथ पारायण करू नये, मनात भीती असते. बघा, जसं गुरुचरित्राची भीती होती तसंच याची भीती असते आपल्याला. तर आजच्या व्हिडिओमध्ये सगळी सुटसुटीत माहिती सांगणार आहे. कुठलीही भीती न बाळगता आपल्याला नवनाथांचा मूळ ग्रंथ किंवा नवनाथ भक्तिसार पारायण कसं करावं याच्याबद्दलची माहिती आपण बघूया. सगळ्यात आधी व्हिडिओ थोडासा मोठा होईल पण माहिती पण तेवढी महत्वाची आहे. आता बघा, नवनाथ महाराजांचा जो मूळ ग्रंथ आहे तो मूळ ग्रंथाचं पारायण तुम्ही 7 दिवसात किंवा 9 दिवसात करायचं असतं. त्याचे पण काही नियम अटी असतात. पण आता मी नवनाथ भक्तिसार पारायण हा ग्रंथ आहे. आता फ्रंट कॅमेरामुळे तुम्हाला उलट दिसत असेल, पण नवनाथ भक्तिसार हा दिंडोरी प्रणित ग्रंथ आहे. बघा, या धकाधकीच्या आयुष्यामध्ये आता असं झालं आहे की पारायण करणं एवढं नवनाथांचा मूळ ग्रंथ वाचणं आपल्याकडनं शक्य होणार नाही. म्हणून परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्या काशी क्षेत्रामध्ये, काशी क्षेत्र जे आहे अतिशय पवित्र क्षेत्र, तिथे नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं नवीन प्रकाशन त्यांनी काढलं आहे. 900 श्लोकी नवनाथ भक्तिसार पारायण आहे. जसं स्वामी चरित्र सारामृत 700 श्लोकी आहे, त्याच पद्धतीने नवनाथ भक्तिसार ग्रंथ हा 900 श्लोकी आहे. 9च अध्याय आहे. प्रत्येक अध्याय हा 100 ओवीचा आहे. या पद्धतीने 9 अध्याय आहे. आता नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ वाचायला तुम्हाला अगदी 1.5 ते 2 तास लागणार आहे. मी मॅक्झिमम 2 तास म्हणते, कारण वाचायला नवीन असतो आपण, 100 ओव्या आहे तर 2 तास लागू शकतो. म्हणजे 2 तासात तुमचं सगळं पारायण होईल. असं ज्यांना श्रावण महिन्यात, मी तुम्हाला सकाळच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की ह्या श्रावण महिन्यामध्ये ना शिवतत्व खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं. महिलांना खूप जास्त इच्छा असते सेवा करायची, पण ताई आमच्या घरात खाल्लं जातं, पिल्लं जातं, किंवा कोणी म्हणतो ना की कोणी कुठले नियम पाळणार नाही, पण श्रावण महिन्यात सगळे जण शांत राहतात, सगळेजण सात्विक होतात. त्याच्यामुळे हा नवनाथ ग्रंथाचं पारायण करायचं असतं. आता या श्रावण महिन्यात कधी करावं? तुम्ही गुरुवारी बघा, श्रावण महिन्याचा प्रत्येक दिवस महत्वाचा असतो, पण मी तुम्हाला सांगते गुरुवारी करा किंवा पौर्णिमेला करा, नाहीतर अमावस्येला करा. हे 3 झाले. नाहीतर अगदी कुठल्याही दिवशी श्रावणात तुम्ही एक पारायण करू शकता. आता मी तुम्हाला सांगते, रोज तुम्हाला एक पारायण करायचं आहे. बऱ्याच वेळा अशा प्रश्न येतील, तर आम्ही रोज एक एक अध्याय वाचू शकतो का? बघा, नवनाथ ग्रंथ भक्तिसार ग्रंथाचा रोज एक एक अध्याय वाचलं म्हणजे तुमचं एक पारायण होईल, तुम्हाला 9 दिवस लागेल. 9 दिवस फक्त 100 100 ओव्या वाचायला. अर्थात तुमचे बाकीचे पण पारायण चालू असेल, बाकीच्या पण सेवा चालू असेल, मान्य करते मी. पण ज्यांना करायची इच्छा आहे, ज्यांना 7 पारायण करायची इच्छा आहे, ज्यांना 9 पारायण करायची इच्छा आहे, त्यांच्यासाठी रोज एक तुम्हाला वाचायचं आहे, 1.5-2 तास. आता नवनाथ भक्तिसार ग्रंथ कधी वाचावा? तुम्ही एक तर सकाळी वाचू शकता किंवा ह्या प्रदोष काळी, म्हणजे आता 4 नंतर तुम्ही कधी पण वाचू शकता. संध्याकाळी पण तुम्ही ग्रंथ वाचू शकता. ते काही आपल्या गुरुचरित्र ग्रंथासारखं नाहीये किंवा 4 नंतर वाचायचं नाही. उलट नवनाथ भक्तिसार ग्रंथ हा संध्याकाळीच वाचायचा असतो. आता नवनाथ पारायणाबद्दल तुम्हाला तुम्ही इतकं तर बोलती आहे, पण का करायचं असतं नवनाथ पारायण? तुम्हाला माहिती आहे, नवनाथ जे बोललं तर तरी अंगाला काटा येतो. हे नवनाथ हे मिलिटरी फोर्स आहे. जसं आपले मिलिटरीवाले आपल्या भारताचं संरक्षण करतात, तसं हे आपल्या आयुष्यात कधीच कुठली भूत प्रेत पिशाच्च बाधा तुमच्या नखाला सुद्धा, तुमच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही. एवढी प्रभावी सेवा आहे. एखाद्याच्या घरात सतत आजारपण, बाहेरची बाधा, आपण देवाला मानतो, जसं देव आहे तर तशा वाईट शक्ती सुद्धा आहे. काही लोक म्हणतील असं काही नसतं, पण ज्याच्या घरात ही केस चालू आहे, ज्याच्या घरात ते बितलं आहे, त्याला माहिती आहे किती त्रास होतो. जेव्हा नवनाथ भक्तिसार पारायणाचे 36 पारायण करायला लावता तेव्हा बघितलं आहे, अनुभव घेतला आहे. जेव्हा अशी सेवा देतो आम्ही तेव्हा एखाद्या व्यक्तीला जर बाधा असली तर तो 10 पारायणानंतर पारायण वाचूच शकत नाही, पारायणाला बसू शकत नाही. सगळं त्याचं सगळं बाहेर निघतं, सगळं ते संचार वगैरे काय असेल तो सगळा बाहेर निघतो. एवढं प्रभावी हे नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायण आहे. जर तुमच्या आयुष्यात कोणी जवळपासच्या लोकांना जर बाहेरची करणी बाधा आहे किंवा अडलेली असह्य गोष्ट आहे जी होत नाहीये, आता बऱ्याच वेळा अशा कमेंट्स की ताई आमच्यावर आरोप लावले, मी एका गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये आहे, मला माझ्यावर आरोप लावलेले आहे, काहीतरी सेवा सांगा. या नवनाथांचे 36 पारायण करा, नवनाथ भक्तिसार ग्रंथाचे तुम्ही 36 पारायण करा. आता 36 पारायण करणं म्हणजे 36 दिवस लगातार सेवा करणं, त्याच्यामधले मासिक धर्म सोडून, तर ती 36 दिवसाची सेवा असते. मासिक धर्माचे 4 ते 5 दिवस थांबायचे असतात, नंतर रोज एक पूर्ण पारायण तुम्हाला करायचं असतं. आता मी तुम्हाला 7 किंवा 9 किंवा 36 पारायणाबद्दल बोलतोय. आता 36 पारायणाबद्दल तुम्हाला समजलं असेल की आपल्याला मासिक धर्म आला तर ते 4-5 दिवस थांबायचं, नंतर परत कंटिन्यू करायचं. तर 36 पारायण तुम्हाला करायचे आहे. आणि खरंच जर तुम्हाला ही सेवा दिली असेल तर तेवढा दोष तुमच्यात आहे म्हणून तुम्हाला ती सेवा दिली आहे. आणि महाराजांच्या कृपेने ज्यांचं सगळं चांगलं आहे आणि तुम्हाला जर या श्रावण महिन्यात गुरुचरित्राचं पारायण केलं आहे, तुमचं शिवलीलामृत पारायण चालू आहे, त्यांनी नक्कीच नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायण करावं. इतके चांगले कट्टर स्वामी भक्त आहे ते सुद्धा नवनाथ पारायण करू शकत नाही. त्यांचा जीव घाबरतो, त्यांना गुदमरल्यासारखं होतो, त्यांना त्रास होतो वाचन करताना, कारण हे दोष असतात, आपल्यातले दोष असतात की ते पारायण करू देत नाही. गुरुचरित्राच्या वेळेस अजूनही महिलांना त्रास होतो, त्याच्यापेक्षा पण नवनाथ भक्तिसार ग्रंथ वाचताना जीव घाबरणं, जीव गुदमरणं याच्यासारखे होतं की नाही बसायचं, मला उठायचंय, मला उठायचंय, कारण तेवढे दोष आपल्यामध्ये असतात. समजलं? आता आपण नियमांकडे बघूया काय करायचं आहे.
नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायण करण्यासाठी जेव्हा तुम्ही केंद्रात करता, कुठली मांडणी वगैरे करायची गरज नाही. आमच्या केंद्रात रोज सामूहिक पारायण चालू आहे, पण संसारिक अडचणींमुळे जाता येत नाही, पण घरात ठरवलं आहे की करूया आपण. मी नक्कीच तुमच्यासोबत ते शेअर करेल, जेव्हा होईल तेव्हा सांगेल, आता काही बोलण्यात अर्थ नाही. तर आता आपण बघूया की मांडणी कशी करायची. नवनाथ भक्तिसार ग्रंथ हे पुस्तक तुम्हाला जवळच्या केंद्रात मिळून जाईल, काळजी करू नका. ताई आमच्याकडे जवळपासचं केंद्र नाहीये. 8208729212 या नंबरवर फोन करा, तुम्हाला कुरिअर येऊन जाईल. ते एक झालं. आता दुसरं, मांडणी कशी करायची. घरात नवनाथ महाराजांचा फोटो असेल, नसेल तर दत्त महाराजांचा फोटो असेल तो तुम्ही ठेवू शकता. पूर्वेकडे तोंड करून ठेवा, पश्चिमेकडे तोंड करून ठेवा, म्हणजे आपली पण दिशा, म्हणजे आपण पण जेव्हा वाचायला बसणार तेव्हा पूर्व आणि पश्चिम ह्या साईडने येईल या पद्धतीने. आता मी नवनाथ भक्तिसार ग्रंथाबद्दल बोलते, नवनाथ मूळ ग्रंथाबद्दल बोलत नाहीये. मांडणी करून झाली, एक छानसा फोटो ठेवायचा. फोटोच्या उजव्या बाजूला म्हणजे आपल्या डाव्या बाजूला मंगल कलशाची स्थापना करायची आहे. 36 नवनाथ पारायण करताना मंगल कलशाची स्थापना करावी का? हो, तुम्ही करू शकता, तुमची इच्छा. 9 पारायणाच्या वेळेस करू शकता, तुमची इच्छा. 7 पारायणाबद्दल करू शकता, तुमची इच्छा. एक पारायण एका दिवसीय करायचं असेल तरी सुद्धा तुम्ही करू शकता, तुमची इच्छा. नंतर ते नारळ फोडून तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता. हे झालं. मांडणी केल्यावर दूध साखरेचा नैवेद्य तिथे ठेवायचा आहे, धूपदीप ओवाळायचे आहे, छानपैकी रांगोळी काढायची आहे आणि वाचायला सुरुवात करायची आहे. एका बैठकीत पारायण करायचं. सगळ्यात आधी एक दिवसीय पारायण करणार असेल तर एका बैठकीत पारायण करा. ताई आम्हाला खूप करायची इच्छा आहे पण आमचं लहान बाळ आहे, आम्ही करू शकत नाही. महिलांनो एका बैठकीतच पारायण करण्याचा प्रयत्न करा. हा नियम आहे. गुरुचरित्र ग्रंथात आपण कसं एका बैठकीत करतो सांगा बरं, तसं हे आहे की एका बैठकीत 12 ते 12:30 मध्ये दत्त महाराजांची नवनाथ महाराजांची सेवा करायची नाही. समजलं? आता मांडणी झाल्यावर एका बैठकीत तुम्हाला पारायण करायचं, ही मानसिकता डोक्यात ठेवा की मला एकाच बैठकीत करायचं आहे. आता वाचायला सुरुवात करण्याच्या आधी मी तुम्हाला नियम पण सांगणार आहे, पण त्याच्या आधी जेव्हा जेव्हा तुम्ही सुरुवात करणार तेव्हा पहिल्यांदा स्वामी स्तवन वाचायचं, त्याच्यानंतर नवार्णव मंत्राची एक माळ जप करायची, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. त्याच्याबरोबर शाबरी मंत्र ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः हा अतिशय उच्च कोटीचा मंत्र, त्याची एक माळ जप करायची. त्याच्यानंतर गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आणि गणपती अथर्व शीर्षम झाल्यावर नवनाथांचा मंत्र आहे. तुम्हाला माहिती आहे की नवनाथांचा आणि शाबरी विद्या ही सगळ्यात श्रेष्ठ विद्या मानली जाते. म्हणून सांगते की नवनाथ पारायण करणं आयुष्यातल्या अशक्य कोटीच्या गोष्टी सुद्धा शक्य होता या पारायणाने. तुमच्या घरात कितीही म्हणजे म्हणतो ना की दोष आहे, वाईट बाधा आहे किती, पण तुमच्यावर कोणाची तरी वाईट दृष्ट आहे, काही वाईट नजर आहे, तुम्हाला आहे ना अमावस्या पौर्णिमेला त्रास होत असेल, नवनाथ भक्तिसार पारायण 36 पारायण करा, बघा काय अनुभव येतो. तुमच्यातलं सगळं जे आहे ना सगळं बाहेर पडणार. या 36 दिवसात तुम्हाला नक्कीच त्रास होईल, पण त्याचे अनुभव येणारच, चांगलेच येणार.
तर हा नवनाथांचा मंत्र वाचून झाल्यावर अध्याय पहिला, अध्याय पहिला झाल्यावर, आणि हे मराठी प्राकृत आहे मैत्रिणींनो, स्वामी चरित्र सारामृत कसं आहे तसंच हे मराठी प्राकृत मध्ये आहे. 100 ओव्यांचं आहे. आता 100 ओव्यांचं मी तुम्हाला काही दाखवत नाही, इथून सुरुवात होतं, 100 ओव्यांपर्यंत आपलं ते होऊन जातं. आता हे झाल्यावर सगळं वाचायचं, एका बैठकीत वाचायचं. मी अगेन सांगते, एका बैठकीत वाचायचं. ताई रोज एक एक अध्याय मी वाचू शकतो का, आम्हाला एक पारायण करायचं आहे. आता रोज एक एक अध्याय वाचायला जर तुमची इच्छा असेल तर काय करायचं, नियम अटी पण आहे याचे, ते पण तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी काळा रंग परिधान करायचा नाही. पुरुष मंडळी वाचत असेल तर त्यांनी बेल्ट वगैरे लावायचा नाही. महिलांनी काळ्या रंगाची कुठली साडी काहीच काहीच काळ्या रंगाचं घालायचं नाही. वाचताना कुंकू लावणं, बांगड्या घालणं, जोडवे घालणं, मंगळसूत्र घालणं कंपल्सरी. अर्थात तो आपला अलंकार आहे. एरवी कोणी काय घालावं ते प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न असतो, पण सेवा करताना आपणही स्त्रीधन सगळं परिधान करून सेवा करायचं. असं डोक्यावर पदर घ्या, साडीच घातली पाहिजे असं नाहीये, पण तुम्ही पंजाबी ड्रेस जरी घातला तरी डोक्यावर पदर घेणं कंपल्सरी आहे. पंजाबी ड्रेस म्हणजे पूर्ण पॅन्ट, टॉप, दुपट्टा सगळं घेणं कंपल्सरी आहे. ते झालं. आता कांदा लसूण वर्ज्य. आपण गुरुचरित्र पारायणाला आपण काय करतो, भात खायचं नाही किंवा दाढी खायच्या नाही. इथे कांदा लसूण वर्ज्य आहे. भात नाही खाल्ला तर अतिशय उत्तम, भात तुम्हाला खायचाच नाहीये. गुरुचरित्र आणि कडकडीत ब्रह्मचर्य पाळायची आहे. ब्रह्मचर्य कडकडीत पाळायची आहे. बऱ्याच वेळा अशा पण आम्हाला प्रश्न येतात की 36 दिवस ताई आमच्याकडनं नाही होणार एवढं ब्रह्मचर्याचं पालन करणं, मग काय करू शकतो? तर मी तुम्हाला सांगेल, आता हे किती 18 पारायणं केल्यावर किंवा 9-9 पारायणं केल्यावर तुम्ही 2-3 दिवस गॅप घेऊ शकता, परत नव्याने पारायण सुरू करू शकता, असं सुद्धा करू शकता. लगातार आणि पहिल्या दिवशी संकल्प करायचा. संकल्प करताना संकल्प कावर करतो, त्या सेवेला आपण बांधील असतो. बऱ्याच वेळा अशा कमेंट होतात की ताई आम्ही एवढी सेवा केली, एवढी राहून गेली, म्हणून संकल्प करायचा असतो. महाराजांना म्हणायचं माझ्याकडनं सगळे सेवा तुम्ही व्यवस्थित करून घ्या. तुम्ही पण पहिल्या दिवशी 36 पारायण असेल, 9 पारायण असेल, 7 पारायण असेल, 7 आणि 9 पारायणाला आपण आपल्या घरात तेवढी ब्रह्मचर्याचं पालन होतं. 36 पारायणामध्ये अडचणी येऊ शकता, म्हणून त्याच्यासाठी सांगते की 9 पारायण करावं, 2-3 दिवस थांबावं, परत 9 पारायण करावं, 2-3 दिवस थांबावं. या पद्धतीने तुम्ही 36 पारायण करू शकता. संकल्प करताना अखंड 36 पारायण कराल असं बोलू नका. अखंड म्हणजे काय, कुठलाही खंडन न पडता, म्हणून अखंड शब्द वापरायचा नाही. समजलं? आता काय खायचं ते तुम्हाला सांगते, काय खायचं नाही ते तुम्हाला सांगते. ब्रेडचे पदार्थ, कुठले पण मैद्याचे पदार्थ अवॉइड करायचे आहेत. बाहेरचं खायचं नाही, परान्न कडकडीत वर्ज्य. घरात जे काही तुम्ही बनवणार ते खाणार. मसाल्याचे पदार्थ खायचे नाही, भात वर्ज्य आहे, भाजी चपाती तुम्ही खाऊ शकता. आणि घोंगडी आपण म्हणतो ना, खाली चादरीवर तुम्हाला झोपायचं आहे, दिवाणवर झोपायचं नाही, चामडाच्या वस्तू वापरायच्या नाही, हे काही नियम आहे. आणि नवनाथ पारायण करतो आहे, चांगलं वागा, चांगलं बोला, कोणाचीही निंदा नालस्ती करू नका, हे काही नियम आहे जे तुम्हाला पाळायचे आहे. आता ताई 9 पारायण झाले, 7 पारायण झालं, 1 पारायण झालं, अर्थात 9 नवनाथ जेव घालणं महत्वाचं आहे. आता बऱ्याच वेळा 9 सुपाऱ्या ठेवलं जातं, ती काही ठेवायची गरज नाही, आधी सांगते. आता 9 नवनाथ जेव घालायचे असतात. ताई आमच्याकडे 9 मुलं येणार नाही, बऱ्याच वेळा असा प्रश्न येतो. आता जेव्हा नवनाथ भक्तिसारचे 36 पारायण केले किंवा 9 पारायण केले, 9 पारायण केले किंवा 36 पारायण केले किंवा 7 पारायण केले, 9 नवनाथ जेव घातलं, खूप सुंदर, खूप छान, ते घातलेच पाहिजे. पण नाहीच मिळाले, आता मुलंच नाही मिळत तर काय करायचं? अर्थात ते मुलं नवनाथ स्वरूपी असतात, तर ते मुलं नवनाथ स्वरूपी असतात, ते त्यांना जेव घालणं कंपल्सरी असतं. पण मी अगेन सांगते, नाही झालं तर काय करायचं, तर त्याच्यावर एक पर्याय आहे. छानपैकी 9 नैवेद्य काढून ठेवायचे. माझ्या 9 नाथांसाठी मी 9 नैवेद्य काढून ठेवलेले आहेत आणि हे सगळे नैवेद्य घेऊन गाईला तुम्ही दाखवू शकता. आता आमच्याकडे गाय नाहीये अशी कमेंट्स करू नका. गाय असते, गायचा गोठा असतो, तिथे जाऊन तुम्ही नैवेद्य अर्पण करू शकता. नैवेद्याला काय करायचं तर तुम्हाला माहिती आहे की तांदळाची खीर महत्वाची असते आणि उडदाचे वडे आणि घेवड्याची भाजी, ज्याला आपण श्रावणी शेंगा म्हणतो, कोणी घेवडा म्हणतो, कोणी श्रावणी शेंगा म्हणतो, ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत. मग वरण भात, काही ठिकाणी पित्रासारखा स्वयंपाक असतो बघा, त्याच्यामध्ये छोल्याची भाजी सुद्धा केली जाते. पण आता ह्या ग्रंथात काय सांगितलं आहे की तुम्ही वरण भात, श्रावणी शेंगा ज्याला आपण घेवडा म्हणतो ते करणं महत्वाचं आहे. त्याच्याबरोबर सगळ्यात महत्वाचं तांदळाची खीर आणि उडदाची वडे, ह्या दोन गोष्टीला खूप महत्व आहे. बाकी तुम्ही यथाशक्ती यथा पद्धतीने तुम्ही उद्यापन करू शकता, पण ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला करायच्या आहेत. सगळ्यात आधी नियम आणि अटी, अजिबात घाबरायचं नाही. आपण मनोभावे सेवा करतो, तुमच्या मनात कुठलंच पाप नाही. बऱ्याच वेळा अशा बघा, जेव्हा तुम्ही पारायण करत असाल तेव्हा अखंड दिवा लावायचा. अगदी तुम्ही 9 पारायण करणार असाल तर 9 दिवस दिवा लावायचा, तो दिवा विझणार नाही. आणि जरी चुकून माकून हवेच्या किंवा काही कारणाने तो मालवला तरी पण अजिबात घाबरायचं नाही. ताई असं का झालं? काहीच नाही. जगाच्या पाठीवर कुठलाच देव कोणाचं वाईट करत नाही. माझं जर काही वाईट झालं किंवा माझं काही वाईट होणार आहे ते माझ्या कर्माने होणार आहे. आता जे लहान लहान मुलं आहे किंवा एखादा व्यक्ती फार कमी वयात जातो, मग तो काही त्याच्या कर्माने जातो का? नाही. जन्म मृत्यूच्या फेऱ्यामध्ये देवाने कधीही लुडबुड केलेली नाहीये. आपल्याला वाटतं की मग मी देवाचं करते आणि मग माझ्या जवळचा व्यक्ती गेला, त्याचं आयुष्य तेवढंच होतं. मृत्यू हे अंतिम सत्य आहे, ते ऍक्सेप्ट करायला शिका. तुमच्यापासून माझ्यापर्यंत, आज मी तुमच्याशी बोलते, उद्या माझं काय होईल मला माहिती नाही. म्हणून मग मी काहीतरी बोलणार का किंवा माझ्या घरचे असं नाही बोलणार की बुवा हिला एक देवाचं करत जयंती केली नाही. जिथे माझा विधिलिखित आहे मी तिथे जाणार आहे. आपल्याला फक्त हा मानव जन्म दिला आहे चांगलं कर्म करण्यासाठी, चांगल्या सेवा करण्यासाठी. म्हणून जे काही वाईट होतं, मी नेहमी म्हणत असते, जे काही चांगलं झालं ना ती महाराजांची कृपा असते, पण जे काही वाईट घडलं ती महाराजांची इच्छा होती, कारण याच्यापेक्षा चांगलं आयुष्यात काहीतरी मिळणार आहे. म्हणून पारायण करताना मनुष्य आहोत आपण, आपण किती ठरवलं की मला हे नियम पाळायचा आहे, पण कळत न कळत त्या नियमांचं उल्लंघन होतं. मुद्दाम नाही करत आपण, उल्लंघन होतं. मग अशा वेळेस अजिबात घाबरायचं नाही. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा. महाराजांकडे माफी मागून घ्या आणि ते आपले आई वडील सगळंच ते आहे आणि ते आपल्या लेकराला आपण किती चुकलं असेल आपल्या आई वडील आपल्याला माफ करतात, त्याच पद्धतीने महाराज आहे ते आपल्याला माफ करतील. म्हणून कुठलीही शंका कुशंका मनात न आणता या श्रावणात नक्कीच तुम्ही नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायण करावं. आता ताई आम्हाला एक एक अध्याय रोज वाचायचा आहे, वाचू शकतो का? ह्या नियमांचं पालन करणं येईल का तुम्हाला? 9 दिवस ब्रह्मचर्य, 9 दिवस कांदा लसूण वर्ज्य, 9 दिवस तुम्हाला बाहेरचं काहीच खायचं नाहीये. सणवार आले आहे, आता गावाला पण जाणं होणं, म्हणून एका दिवसात तुम्ही करून घ्या, कधीही पारायण करू शकता. आता मला तरी वाटतं मी सगळ्याच प्रश्न उत्तर कव्हर केलेली आहेत. काही तुमच्या शंका असेल तर मला नक्की विचारा, त्याच्याबद्दल मी तुम्हाला उत्तर देईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथे थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.